बांधून आज उशाला झालो पॉवरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल? आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा?
आम्हाला खात्री आहे की ह्या डीप्या बसवल्या जातील. नाही बसवलं तर यापुढील आंदोलन आम्ही साहेबांच्या आणि जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांच्या तोंडाला काळे फासू आणि आमच्या शिवसेना आम्ही आंदोलन.
जय भवानी,
जय भवानी, जय शिवाजी. सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
ऑफिसात घुसायचा, तोडफोड करायचा, मारतोड करायचा, जो होईन ते केस बनीन ते पाहू, नंतरची गोष्ट आहे.
महावितरण कंपनी, महावितरण कंपनी, भुसावळ शहराला वीज पुरवठा, भुसावळ शहराला वीज पुरवठा.
आणि जर आताही त्यांनी दिलेल्या आश्वासनाची पूर्तता जर त्यांनी केली नाही तर मग पुढे आम्हाला काही ना काही ठोस डिसिजन घ्यावा लागेल.
असं कसं देत नाही, असं कसं देत नाही, कोण म्हणता देणार नाही, कोण म्हणता देणार नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही. घेतल्याशिवाय राहत नाही. घेतल्याशिवाय राहणार नाही. घेतल्याशिवाय राहणार नाही.
मागतोय आमच्या हक्काचं.
मला पण बोलवतो आणि तो जो कोण आहे इंडिया तिच्यावाला कॉन्ट्रॅक्टर त्याला पण बोलवतो. तुम्ही मला बोलवलं पण नाही आणि त्याला पण बोलवलं नाही.
भारतवाला. नंतर तुम्ही आमच्याकडे सर्वे करायला पण आले डीपी साठी की डीपी बसवतो म्हणून. एक महिना झाला त्या गोष्टी अजून डीपी बसवलेल्या नाही. आम्ही लोअर डिवाइड साठी किती वेळा मागणी केली तुमच्याकडे? पुऱ्या भुसावळ शहराचा प्रॉब्लेम आहे आणि भुसावळ तालुक्याचा प्रॉब्लेम आहे.
ग्रामीण भागाचा पण प्रॉब्लेम आहे.
ग्राम- ग्रामीणमध्ये बी तेच कंडिशन, शहरात पण तेच कंडिशन. तुमचे वीज बिल वेळेवर येत नाही, त्यामुळे शंभरच्या वरती युनिट गेला म्हणजे तुमचा रेट वाढून जातो.
आणि रिडिंगवाला येतच नाही.
रिडिंगवाला वेळेवर येत नाही.
फक्त रिडिंगवाल्याने तुम्ही कधी पाठवता ते कोणाला समजत पण नाहीये. म्हणजे शंभरापैकी फक्त दहा टक्के तुमचं रिडिंग घेतला आहे पुऱ्या भुसावळ तालुक्यामध्ये. हा काय विषय आहे?
तुम्ही आम्हाला काय शब्द दिला त्या दिवशी की दोन दोन चार एक तारखेला महाजन साहेब पण बोलले होते, एक तारखेपर्यंत तुमच्या डीप्या लागून जातील म्हणून. आता हे दुसरी एक तारीख येईल चार दिवसात. काय लागत आहे? दोनशे डीप्या मंजूर झालेल्या आहेत शहरामध्ये.
आम्ही का बिलं नाही भरता का साहेब? आम्हाला हे सांगा, आम्ही बिलं भरत नाही का? मग रात्री तुम्ही लाईट बंद करता बिना पार बिना कारणाने, काही आगीने, तुफाननी, पाणीने, काहीच नाही, लाईट बंद करून टाकता लोडशेडिंग. आणि काय दिवस काय थोड्या वेळाने त्यांना फोन लावा, फोन बी उचलत ते लोक. काही लोक कवरेज क्षेत्राच्या बाहेर, कवरेज क्षेत्राबाहेर काय
कायम मोबाईल स्विच ऑफ ठेवतात.
तर आम्हाला काय करावं लागेल?
कंप्लेंटवर जर फोन करताय तर कस्टमरचा कंप्लेंट कशाला असते? आणि ड्युटी आहे ना, नाईट ड्युटी लागणारा जर फोन उचले, दिवसा पण फोन उचलत नाही.
प्रेमाने झालं ना, एक महिन्यापूर्वी तुम्हाला केलं ना, आम्ही रिक्वेस्टच केली ना.
आपल्याला कोणाला काही हात उचलायला
त्या दिवशी म्हणतो ना की तुम्हाला मी मॅनेज करून देतो म्हणून सर्व.
झालं ना, तुम्ही बोल काय बोलले होते?
शब्द झाला.
बोलवा होता, कोण आहे भारत इलेक्ट्रिकल वाला, त्याला बोलवा इथे.
आम्हाला निर्णय पाहिजे साहेब, आम्ही उठणार नाही पण. हा, तुम्ही विचार करून घ्या तुमची आता काय.
साहेब, तो कोण कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला फोन लावतोय.
आता तुम्ही इथून डायरेक्ट वेळीमातापासून तर पुरं नगरपर्यंत पूर्ण बंद करता एरिया.
आता गॅसलाच्या हॉटेल
वेळीमाताचा अलीकडे चालू असेल ना, पलीकडे बंद असतं.
अर्धा गॅसला
तो कशा करता अर्धा का तुम्ही?
तिकडचा तेवढा भाग चालू राहतो ना, हा पूर्ण बंद राहतो.
नगर, मोहितनगर, संभाजीनगर आणि नाहटा कॉलेज, नाहटा कॉलेज.
अजून कोणता इमर्जन्सी?
ज्या मुलामध्ये ज्या मुलामध्ये साहेब म्हणजे ज्या मुलामध्ये एकच ज्या मुला एरिया ना माझे साहेब, त्या एरियामध्ये एकच टिकून सगळा लोड आहे.
अमरदीप टॉकीजची ना ती तीनशे पंधराची आहे ना, परत तीनशे पंधरा लावली ना आपण.
वापस एक लावली का?
तीनशे पंधरा लावली ना आता.
तिथे पण एक स्ट्रक्चर करायचं चाललंय ना.
तिथे एक स्ट्रक्चर ऑलरेडी घेतलं, ते नाव आहे ना याच्यात.
अमरदीप आहे, अमरदीप आहे.
ते घेतले ऑलरेडी.
तो सगळे कामं एकाच दिवशी सुरू होणार नाही, तो एकच आहे, एका दिवसात नाही होणार.
थोडा वेळ लागेल, कारण कसं स्ट्रक्चर उभं करायला ते आम्हाला आता मी आपण एका दिवसात करतोय.
काम चालू केलं म्हणजे कमीत कमी दिलासा मिळेल की लोकांना सा- काम चालू केलं.
मी जो पहिला कमिशन केलाय श्रीनगरच्या पटकन सुरुवात होणार.
हॅलो.
पहिलेच गरम होत आहे, पाऊस पडत नाही शहराला, त्याच्यामध्ये लाईट
Not reachable, out of service असतो मोबाईल कायम.
तुम्ही ना कर्मचाऱ्यांवर सुरू ठेवायचा नियमच बनवून.
तुम्ही ट्राय करा मध्ये आता.
आपण व्हॉट्सअप ग्रुप केलेला आहे, त्याच्यामध्ये हे आहे, मी आहे, बाकी सगळे अधिकारी प्लस जे लोक आहेत, जसे तुमच्यासारखे ग्राहक आहेत, तुमच्यासारखे सन्माननीय नगरसेवक आहेत, ठीक आहे.
आजी माजी ग्राहक, काही
तर त्याच्यात तुमचे काही लोक नसतील ऍड, ते त्यांना ऍड करून घेतलं तर त्याच्यात आपण सगळी माहिती टाकतो. लाईट गेली तर काय बाबा पावसात काय फॉल्ट झालाय, पोल पडलाय, झाड पडलाय, काय विषय असेल तो त्याच्यामध्ये टाकतो.
Admin कोण आहे?
किती वेळ कामाला लागेल आणि काम कसं चालू आहे?
ऍडमिन आमचे अधिकारी.
तुमच्या अधिकारी ऍडमिन कोण आहे?
आमचे नाव नाही घेतलेले. हा.
ऍडमिन तुमचे अधिकारी. आता तुम्ही म्हणताय की नगरसेवकांना काही लोक आतापर्यंत तुमच्या ऑफिसला एकही नगरसेवक आला नाही कंप्लेंट घेतलं, तुम्हाला आता सांगतोय. फक्त ही शिवसेना अशी आहे की जे कंपल्सरी तुमच्याकडे कंप्लेंट, तर तुम्ही अशा नगरसेवकांना ठेवता का आमच्या कामात येता नाही ते?
जे आपल्या कामाला नेहमी कॉल करतात ना, ते नंबर आम्ही त्याच्यात
साहेब, काम करता वेगळा नाही,
तुम्ही आमच्याकडून नंबर द्या, काही ऍड करायचं असलं आम्ही ऍड करू.
नाही, आता नंबर देऊन द्या, तुमच्या सगळ्यांचे नंबर ऍड करून घ्या.
दहा पंधरा नंबर जे असतील ते
दहा पंधरा नंबर.
आणि लाईट बिल नीट याचं लाईट बिल आता स- आठ महिने होत आहे.
लाईट बिलचे बोले बाबा.
लाईट बिलचं मी त्या एजन्सीला परत टाकत देतो. आता या
आणि साहेब, आठ महिने अजून दुसऱ्यांदा ताकद देत आहे ना.
कोणाची एजन्सी आहे?
सत्तावीस तारखेपर्यंत जर लाईट बिल भरलं ठीक, अठ्ठावीसला भरलं तर दहा रुपये पेनल्टी घेतात तुम्ही.
हो, महाजन साहेब.
बिलच येत नाही, ते दहा रुपये पेनल्टी किती जमा होते?
नाही, अरे ते दोन दोन दिवसांनी फोन पे करता.
म्हणजे पेनल्टी घेतात, पण बिलं येत नाही आमचं.
का बरं भरला नाही तुम्ही? आणि लाईट बिलची प्रिंटच नाही तर भरीन कसं काय? आता आमच्याकडे मोबाईल आहे सर, आम्हाला समजून जातं.
आता तुम्ही तुमच्या ऑफिसले एक हप्ता घ्या.
आता म्हातारे लोक आहेत, त्यांच्याकडे मोबाईल नसतात, त्यांना कसं काय?
आता तुमच्या ऑफिसले कमीत कमी दादा, एक मिनिट.
मोबाईलला बिल नाही, बिल नाही.
तुमच्या ऑफिसला सत्तर पर्सेंट लोक येतात बिल भरायले, तर तुम्ही त्याला प्रत्येक माणूस काय सांगतो तुमचा की शेजारी जाऊन लाईट बिल काढा, हे असं का? तुम्ही लाईट बिल का देता एवढं फक्त हे सांगा.
ते शे- शेजारी जे ते फक्त प्रिंटिंगची व्यवस्था आहे.
हा ना, मग जर समोरच्या ग्राहकावर बिल नाही तर तुम्ही तरी पाठवलाय, पण लाईट बिल बिल का बरं देत नाही हे तर सांगा.
हा, बिल वाटप मी ते सांगतो.
प्रत्येकाच्या घरात हे गट्टे देतात, हे तर सांगतात मत आहे सगळ्याचं. प्रत्येकाच्या घरामध्ये गट्टे ठेवलेलेच आहेत, तुम्ही त्याचा बिल काढून देता, तो लाईट बिलवाला एकाच्या घरात गट्टे पटकून देतो, दहा बिल वाटतो. मी मागे कंप्लीट केले होते, तेव्हाही बिल दाखवले होते.
त्याला अशा केसेसमध्ये आपण काय केलं, एक एजन्सी
बिल निघाल्यावर काय केस करणार आहे?
कॉन्ट्रॅक्टर.
आम्ही गुलमोहर कॉलनीत राहतो, साईबाबा मंदिरला लागूनच आहे कॉलनी. कमीत कमी दो तीनशे चारशे घरांचा पूर्ण एरिया येतो. आमच्या कॉलनीला अ, नगरपालिका लावून म्हणजे नगरपालिकेच्या हद्दीत नाही पकडल्या जाते, तर ते डीपी वरून सप्लाय येतात, त्याचं पर्सनल बिल आम्ही पे करतो. म्हणजे जे मीटर लावलेलं आहे अ, स्टे- याच्या स्ट्रीट लाईट खांब्यांवर.
जामनेर पासून गुलमोहरपर्यंत स्ट्रीट लाईट पाहिजे.
स्ट्रीट लाईटच नाहीये. स्ट्रीट लाईटवर आम्हाला सेपरेट मीटर लावून दिले आणि आम्ही बिल पे करतो, म्हणजे त्या पूर्ण एरियाचे. आणि त्याच्यावर जे लाईट्स लावले ते पण आम्ही रिक्वेस्ट करून बोलवले आणि तेच आम्ही स्वतः स्वखर्चाने लावले.
एक ज- म्हणजे ता- जसं मगाशी दांडेसाहेब बोलले की आम्ही सगळं शहराचं बोलण्यासाठी आलोय,
फोन चालू
हो हो.
तर स्ट्रीट लाईटचं आम्ही मागच्या चार पाच महिन्यापूर्वी सीओ साहेबांची मिटिंग घेतली होती. आमदार साहेब आणि सीओ साहेब या विषयावर बसलो होतो. त्यांनी आपल्याला स्ट्रीट लाईटची पोल वाढवून द्या आणि ते खर्च करणार आहेत नगरपालिकेत. त्याचं एस्टिमेटचं अंदाजपत्रक तयार करायचं काम सुरू आहे. उद्या सोमवारपर्यंत मिळून जाईल. पण साहेब यांचा तुम्हाला कुठे पाहिजे?
आणि दिवसा पोल लागलेले आहे, पोल लागलेले, लाईट नाहीये.
नाही, पण तार तार टाकावं लागेल ना मला.
नाही नाही नाही, तो पूर्ण भुसावळचा विषय आहे ना.
हा, आणि
काही दाखवली जात नाही अजूनपर्यंत.
नाही, ऑनलाईन सप्लायच्या बाबतीत असेल ना तर ती.
निवेदन द्यायचंय ना. हो.
हे आंदोलन करावं लागलं.
गेल्या एक महिन्यापूर्वी आम्ही पूर्ण भुसावळ शहरातील सर्व एरियामध्ये नवीन डी पीची मागणी केलेली होती आणि ती मागणी महिनाभरामध्ये पूर्ण न झाल्यामुळे आज आम्ही भुसावळ शहरातील भामरे साहेबांना त्यांच्या कार्यालयातून आम्ही आज ठिय्या आंदोलन केलं आणि ठिय्या आंदोलन केल्यानंतर आम्ही आमच्या ज्या मागण्या आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या. दोनच दिवसामध्ये श्रीनगर असेल, अयोध्यानगर असेल, मोहितनगर असेल, संभाजीनगर असेल, जामनेर रोडमधील तुकारामनगर असेल, अशा जवळजवळ सोळा ठिकाणी शंभर केवीच्या डीप्या येत्या दोन ते तीन दिवसामध्ये काम सुरू करण्यात येणार आहे असं साहेबांनी आम्हाला सांगितलं. त्यावेळेस स्वतः कॉन्ट्रॅक्टर जे आहेत ते सुद्धा उपस्थित होते, त्यांनी सुद्धा आम्हाला शब्द दिला की दोन दिवसामध्ये श्रीनगरपासून आम्ही कामाची सुरुवात करू आणि येत्या काही दिवसामध्ये संपूर्ण भुसावळ शहरामध्ये शंभर वॅटच्या शं सोळा डिप्या बसवण्यात येतील आणि आम्हाला खात्री आहे की ह्या डिप्या बसवल्या जातील. नाही बसवलं तर यापुढील आंदोलन आम्ही साहेबांच्या आणि जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांच्या तोंडाला काळे फासू आणि आमच्या शिवसेना आम्ही आंदोलन.
जय भवानी.
आता आम्हाला शेवटी एकच उपाय आहे की जसे आम्ही मागे शिवसेना आम्ही जे कामं करत होते ती ऑफिसात घुसायचा, तोडफोड करायचा, मारतोड करायचा, जो होईन ते केस बनीन ते पाहू नंतरची गोष्ट आहे. पण आम्हाला वीज पुरवठा नाही मिळे नाही मिळाला तर आम्ही या उपायावर येऊ. आता आम्ही सायकला साहेबाला ताकद दिलेली आहे आणि साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेली आहे की तुमच्या वाड्यात आम्ही एक सोळा डीपी मंजूर झालेली आहे, त्याच्यातले एक डीपी.
अनियमित वीज पुरवठा, वारंवार वीज पुरवठा खंडित होणे, लाईट बिल वेळेवर न मिळणे आणि दिवसभर light M S E B चालू ठेवते, रात्री बंद करते, ह्या काही काही अशा गोष्टी आहे ज्या भुसावळ शहरातल्या प्रत्येक नागरिकाला भेडसावत आहे, पण त्यांची दखल घेण्यासाठी कोणीच नाही आहे. एक मात्र शिवसेना अशी एक संघटना आहे की नागरिकांसाठी ती प्रत्येक वेळेला आंदोलन करत असते, उभी राहत असते, जनजागृती करत असते. आणि आज आम्ही सरांना मागच्या एक महिन्यापूर्वी जी नोटीस दिली होती त्या नोटीसवर त्यांनी अजूनही कार्यवाही केलेली नव्हती. त्यासाठी सेकंड चान्स देण्यासाठी आम्ही आलो होतो. आणि जर आताही त्यांनी दिलेल्या आश्वासनाची पूर्तता जर त्यांनी केली नाही तर मग पुढे आम्हाला काही ना काही ठोस डिसिजन घ्यावा लागेल आणि त्यावेळेस आम्ही एवढेच नाही येणार, आक्रोश आंदोलन मोठ्या प्रमाणावर मोठ्या संख्येने राहील आणि जन जनसमुदाय घेऊन येऊ, ही आमची शिवसेनेची आता एक दुसरी विनंती होती आणि प्लस अर्ज होता.
आज आम्ही जे भामरे साहेबांना भेटण्यात आलो असता, जसं की दीपक भाऊने सांगितलं की सोळा डिप्या, या सोळा डिप्यात आम्ही त्यांच्याहून भुसावळ शहरात लावूनच घेणार आहे, पण या सोळा जागी अजून शंभर डिप्या कशा पूर्ण तालुक्याला आणायच्या याचंही नियोजन आम्ही त्यांना दिलेलं आहे की बा ह्या शंभर डिप्या आम्हाला पूर्ण तालुक्याला लावूनच भेटल्या पाहिजे. आणि दुसरा मेन गंभीर प्रश्न जो आहे की प्रत्येक माणसाला लाईट बिल आणि रिडिंग न भेटताय तर तो माणूस कुठे भटकतोय, तर हे पण कुठं थांबायला पाहिजे असं आम्ही त्यांना आजच्या नियोजन सांगितलेलं आहे.
बांधून आज उशाला झालो पावरफुल, आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल. आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.